Zee Natya गौरवच्या रेड कार्पेटवर आत्ता आपण आहोत आणि माझ्यासोबत गौतमी आहे. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये आणि यावेळेला खूप खुश असशील कारण नॉमिनेशन भरपूर मिळालेत नाटकाला. कसं फिलिंग आहे खरं तर?
खूप नॉमिनेशन्स आहेत नाटकाला, दहा नऊ नॉमिनेशन्स आहेत आमच्या नाटकाला आणि अ, त्याच्यामुळे खूपच भारी वाटतंय. आणि आता जस्ट म्हणजे तसं म्हणायला नोव्हेंबरमध्ये आलेलं नाटक आहे हे आणि माझं पहिलंच कमर्शियल नाटक आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. <chuckles>
येस, पण पुन्हा एकदा रंग म्हणजे खरं तर रंगभूमीवर एक वेगळा परफॉर्मन्स द्यायला मिळतो गौतमी आणि मालिकेमध्ये एक वेगळं असतं. कसं वाटतं रंगभूमीवर येऊन, तो एक्सपिरियन्स कसा?
अ, आपण याला प्रयोग जो म्हणतो ना, प्रत्येक नाटकाला प्रयोग, तर प्रयोग का म्हणतो तर काहीतरी एक वेगळा प्रयोग घडतो दरवेळेला. तिथे सेम गोष्टी घडत नाहीत, काहीतरी वेगळं प्रत्येक प्रयोगाकडे घडत जातं. आणि हे जे वेगळेपण आहे ना, म्हणजे समोर प्रेक्षक बसलेत आणि ते तिथल्या तिथे आपल्याला जज करणार आहेत कुठल्याही गोष्टीवर, हे खूप भारी फिलिंग आहे. आणि ती, अम, ती जी रिस्पॉन्सिबिलिटी असते, जबाबदारी जी ती असते, ती खूप जास्त मोठी असते. सिरियलमध्ये वेगळ्या पद्धतीने असते, तुम्ही कट करू शकता ॲटलिस्ट त्याच्यात, तुम्ही तुमच्या चुका झाला तर त्या सुधरू शकता. नाटकात तुमच्या झालेल्या चुका तुम्ही सुधरू शकत नाही. इथे वन टाईम आहे सगळ्या गोष्टी. तो तो प्रयोग हा तसाच्या तसा होतो, तो चांगला होतो किंवा तो चांगला होत नाही. सो त्याच्यामुळे, अम, मला खूपच छान वाटतं आता त्याचंही.
पण तुझ्या पहिल्या कमर्शियल नाटकासाठी दिग्दर्शक म्हणून चिन्मय असणं, खरं तर चिन्मय ॲज अ दिग्दर्शक असणं म्हणजे त्याचं एक तर लिखाण खूप छान असतं, त्याचे नाटक, त्याचा सिनेमा असू दे, प्रत्येकजण उत्सुक असतो. तुझ्यासाठी कमर्शियल नाटक, त्यातही चिन्मयसारखा दिग्दर्शक, ते कसं जुळून आलं आणि आता तो अनुभव कसा आहे तुझा?
खरं सांगू का, मी स्वतःला खूप लकी मानते की मला पहिल्याच नाटकाला चिन्मय दादासारखा दिग्दर्शक मिळाला. कारण एकतर त्याचं लिखाण आणि त्याची जी एकूणच समज आहे वाक्यांची, ही इतकी कमाल आहे. त्यांनी इतक्या छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे ज्या कधी मला आयुष्यात लक्षातही आल्या नाहीत आत्तापर्यंत इतक्या दिवसांमध्ये, त्या पटकन काढून टाकायला सांगितल्या किंवा काही गोष्टी ॲड करायला सांगितल्या. पण त्या छोट्या छोट्या गोष्टींनी आपल्याला वाटतं की अरे काय एवढा काही फरक नाही पडणार या गोष्टींनी, पण त्या छोट्या गोष्टींनी वाक्याचा टोन आणि वाक्याची, वाक्याचं, अ, जडत्व जे असतं ते किती वाढतं ना, हे ते केल्यावरच कळतं आणि लोकांसमोर परफॉर्म करायला लागल्यावरच कळतं. त्यामुळे आम्हाला ही जी काही नॉमिनेशन्स आहेत ही खरं तर पूर्णतः चिन्मय दादाची आहेत असं मी म्हणेन. यात आमचं खूप कमी आहे, जे काही आहे ते त्यांनी केलेलं आहे. <chuckles>
पण या नाटकामुळे प्रेक्षक खूप तुला भेटले असतील आणि त्यांनी काहीतरी छान छान कमेंट्स केल्या असतील. एक अशी लक्षात राहिलेली कमेंट तुझ्या क- पहिल्या कमर्शियल नाटकाची जी आत्ताही तुझ्या लक्षात आहे?
अ, ही एक, अ, अशी म्हणजे मी कॉम्प्लिमेंटच समजते त्याला, पण मला ही काही खूप इंडस्ट्रीतल्या वेगवेगळ्या लोकांनी, जवळ चार ते पाच लोकांनी दिली की ते, अ, प्रत्येक प्रयोगानंतर ते लोक म्हणाले की तू आम्हाला रसिकासारखी वाटतेस, रसिका जोशीसारखी.
आणि मला असं झालं, नाही हो, म्हणजे त्यांना दिसण्यात काय साधर्म्य दिसतंय किंवा तो रोल कदाचित तसा त्या पद्धतीचा असल्यामुळे असेल, पण हे जेव्हा जेव्हा मला लोक म्हणाले तेव्हा मला खूप भारी वाटलं. अर्थात मी ते हे करून घेत नाही आहे, स्वतःला लागू करून घेत नाही आहे, पण मला खूप मस्त वाटलं हे ऐकून सुद्धा की आपली एका चांगल्या कमाल ॲक्ट्रेसशी कंपॅरिझन किंवा तिच्यासारखं आपण थोडं तरी काही वाटलो तरी खूप आहे. <laughs>
आणि नाटकाचं हेच असतं की प्रेक्षक लाईव्हली येऊन तुला सांगतात. बरं, आजचं खूप लुक छान आहे, कोणी रेडी केलंय तुला? मृण्मयी आहे, आई आहे का स्वानंद?
मी माझं मी साडी मी नेसली, हेअर मी केले, ते चुकले, मग ते मी परत नीट केले, मग मेकअप मी माझा माझा केला, मी माझी माझी गाडी चालवत इथे आले, त्याच्यामुळे सगळं होल अँड सोल मी. <laughs>
आणि आजचा दिवसही तुझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि भरपूर पुरस्कार घेऊन या आम्ही वाट बघतोय. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thanks a lot. Thank you.